ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 110, अध्याय 6, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. जे ते विश्वालंकाराचे विसुरे, जरी आहाती आनाने आकारे, तरी घडले एकची भांगारे परब्रह्मे. ऐसे जाणणे जे बरवे, ते फावले तया आघवे, म्हणून आहाच वाहाच न झकवे, येणे आकार चित्रे. धापे पटामाजी दृष्टी, दिसे तंतूची सैंध सृष्टी, परी तो एक वाचुनी गोठी दुजी नाही. ऐसेनी प्रतीती हे गवसे, ऐसा अनुभव जयाते असे, तोची समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे. जयाचे नाव तीर्थ रावो, दर्शने प्रशस्तीसी ठावो, जयाचेनि संगे ब्रह्मभावो भ्रांतासही. जयाचेनि बोले धर्मुजिये, दिठी महासिद्धिते विये, देखै स्वर्ग सुखादी इये, खेळू जयाचा. विपाये जरी आठवला चित्ता, तरी दे आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभू आथी. कारण विश्वामधील प्राणीरूप अलंकारांचे आकार जरी अनेक प्रकारचे आहेत तरी ते एकाच परब्रह्मरूपी भांगारे म्हणजे द्रव्याचे वा सुवर्णाचे घडलेले आहेत. असे खरे व शुद्ध तत्वज्ञान ज्याला पूर्णतः प्राप्त झाले आहे तो ह्या वरवरच्या विचित्र आकार चित्रांनी फसविला जात नाही. एखाद्या पटाकडे म्हणजे वस्त्राकडे पाहिले असता ती सर्व तंतूंची सृष्टी म्हणजे रचना दिसते, पण त्यात एका सुता वाचून दुसरी गोष्ट नाही. त्याचप्रमाणे ह्या विश्वात एका ब्रह्मा वाचून दुसरी सत्य गोष्ट नाही. अशा रीतीने जग ब्रह्ममय आहे हे ज्याला अनुभवाने प्रत्ययास येते तोच समबुद्धी होय. ह्यात अन्यथा नाही हे जाण. ज्याचे नाव तीर्थराज आहे, ज्याच्या दर्शनाने चित्ताला समाधान वाटते, ज्याच्या संगतीने भ्रमित पुरुषांची भ्रांती जाऊन त्यालाही ब्रह्मभावाचा लाभ होतो, ज्याच्या बोलण्याने धर्माचा उद्धार होतो, ज्याच्या दृष्टीप्रसादाने महासिद्धींची प्राप्ती होते आणि स्वर्गादी सुखे येथेच प्राप्त करून देणे हा ज्याचा खेळ आहे, अशा पुरुषाची चित्तामध्ये सहज आठवण झाली तरी तो आपल्यावर योग्य कृपा करतो. हे सर्व असो, त्याची प्रशंसा केली असता येथेच लाभ होतो.
योगी रहसी स्थितः एकाकी यत चित्तात्मा निराशिः अपरिग्रहः सन आत्मानं सततम युज्येत. आपले चित्त व देहेंद्रिये यांचे नियमन करून ताब्यात ठेवणाऱ्या तृष्णारहित व सर्वसंग परिग्रहरहित आणि ध्यानधारणेचा अभ्यास करणाऱ्या योग्याने एकांतामध्ये राहून चित्ताला सतत आत्म्यामध्ये स्थित करण्याचा अभ्यास करावा. पुढती अस्तवेना ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपण पाची आपणू असे अखंडित. ऐसिया दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी, सहजे अपरिग्रही जो तिही लोकी तोची म्हणौनी. ऐसिये असाधारणे निष्पन्नाची लक्षणे आपुलेनी बहुवसपणे श्रीकृष्ण बोले. जो ज्ञानियांचा बापू देखणेयांचे दिठीचा दीपू, जया दादुलयाचा संकल्पू विश्वरची. प्रणवाचिये पेठे जाहले शब्द ब्रह्म माजिठे, ते जयाची या यशा धाकुटे वेढू न पुरे. जयाचेनी अंगिके तेजे आवो रवी शशीचिये वणिजे, म्हणून जग हे वेषजे वीण असे तया. पुढे कधीही अस्त पावणार नाही असा अद्वैतरूपी दिवस ज्याने पाहिला आहे, म्हणजे ज्याच्या अंतःकरणात अद्वैताचा बोध झाला आहे व त्यामुळे तो आपण आपल्याच ठिकाणी अखंडित अशा आत्मसुखात स्थित असतो. पार्था, अशा दृष्टीने जो विवेकयुक्त आहे तो एकाकी म्हणजे अद्वितीय आहे आणि तिन्ही लोकात अपरिग्रह सहज साध्य करणारा तोच आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांनी निष्पन्नाची म्हणजे सिद्ध अशा साधू पुरुषांची असाधारण अशी लक्षणे आपल्या सर्वज्ञतेने व विशेष गौरवाने सांगितली. जो ज्ञानवंतांचा बापू म्हणजे स्वामी आहे, पाहणाऱ्यांच्या दृष्टीचा जो दीपक आहे आणि ज्या दादुल्याच्या म्हणजे समर्थाच्या केवळ संकल्पाने विश्वाची रचना होते, प्रणवाच्या पेठेमध्ये तयार झालेले शब्द ब्रह्म म्हणजे वेदरूपी वस्त्र हे ज्याच्या 6 गुणांपैकी एक असलेल्या यशाला वेढण्यास असमर्थ ठरते, म्हणजे श्रीकृष्णाचे तर नाहीच पण त्याच्या यशाचेही वर्णन करू शकले नाही. ज्याच्या अंगाच्या तेजाने रवी आणि शशी म्हणजे सूर्य आणि चंद्र यांच्या व्यवहाराला प्रतिष्ठा येते, तर मग हे जग ज्याच्या वेसाजे विण म्हणजे आधाराशिवाय स्थित व प्रकाशित आहे काय?
हा गा नामची एक जयाचे, पाहता गगनही दिसे टाचे, गुण एकैक काय तयाचे, आकळशील तू. म्हणौनी असो हे वानणे, सांगो नेणो कवणाची लक्षणे, दावावी मिशे येणे, का बोलितो ते. एकै द्वैताचा ठावोची फेडी, ते ब्रह्मविद्या कीजेल उघडी, तरी अर्जुना पढिये हे गोडी, नासेल हना. म्हणून ते तैसे बोलणे, नव्हे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळे वेगळवाणे, भोगावया. जया सोहम भाव अटकू, मोक्ष सुखा लागोनी रंकू, तयाची ये दिठीचा झणे कळकू, लागेल तुझ्या प्रेमा. ज्ञानेश्वर महाराज आपल्या मनात म्हणतात, ज्या भगवंताच्या नामाचे महात्म्य पाहिले असता गगन देखील टिचभर दिसते, त्या भगवंताचे एक एक गुण तू कसे आकलन करशील? म्हणून हे वानणे म्हणजे हे स्तवन वा ही स्तुती आता असो. सिद्ध साधू संतांची लक्षणे सांगण्याच्या निमित्ताने षड्गुणैश्वर्य संपन्न भगवंताने कोणाची लक्षणे सांगितली व ती का सांगितली हे मी सांगू शकत नाही. द्वैताचा ठाव ठिकाणा नाहीसा करणारी अशी जी ब्रह्मविद्या ती जर उघड करून अर्जुनाला पढविली तर आमच्यातील प्रेमभावामधील गोडी नष्ट होईल. म्हणून ब्रह्मज्ञानाविषयी स्पष्टपणे न बोलता त्यात सडपातळ पडदा ठेवून भगवंतांनी अप्रत्यक्ष रीतीने त्याला महावाक्यांचा बोध केला व अशा रीतीने देव व भक्त यांची मने प्रेमसुख भोगण्याकरिता वेगळी ठेवली. जे साधक सोहमभाव म्हणजे मी ब्रह्म आहे अशा बोधभावामध्ये अडकले आहेत आणि जे मोक्षसुखाच्या लालसेने रंकू म्हणजे दीन झाले आहेत, अशा मुमुक्षूंच्या दृष्टीचा कलंक अर्जुनाच्या प्रेमाला लागू नये म्हणून श्रीकृष्णाने असा उपाय केला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.